नमस्कार, माझे नाव रेणुका निवृत्ती मोकासे. माझ्या शाळेचे नाव समता प्राथमिक विद्या मंदिर पिशोर. मी आता सहावीची विद्यार्थिनी. नमो मातृभूमी जिथे जन्मले मी, नमो आर्यभूमी जिथे वाढले मी, नमो धर्मभूमी जियेच्याच कामी, पडो देह माझा सदा ती नमामी नमामी. आदरणीय व्यासपीठ व्यासपीठावर आसनस्थ मान्यवर, अध्यक्ष महोदय, शिक्षक वृद्ध व येथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज किसन काका यांच्या स्मृतिदिनानिमित्त ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेसाठी माझा विषय आहे महाराष्ट्रासह देशात वाढते धार्मिक व जातीयवादाचे तरुणांवर होणारा परिणाम. या विषयावर माझे विवेचन मी सादर करणार आहे. प्रथम मी तुम्हाला जातीयवाद म्हणजे काय याबद्दल माझे मत मी सांगू इच्छिते. जातीयवाद हा शब्द जात या शब्दापासून बनला आहे, जो एकता किंवा चेतना किंवा मित्रत्वाच्या भावनेचा अर्थ दर्शवितो. परंतु हा शब्द भारतीय संदर्भात अत्यंत अपमानास्पद अर्थाने वापरला गेला आहे. भारतात जातीयवाद या शब्दाचा अर्थ वेगवेगळ्या धर्माच्या लोकांमध्ये अविश्वास, द्वेष, शत्रुत्व इत्यादी हे सांस्कृतिकदृष्ट्या भिन्न परंतु भौगोलिकदृष्ट्या मिश्रित समुदायामधील तणाव किंवा संघर्षाद्वारे वैशिष्ट्यीकृत आहे. परंतु आपण जर याच्या सकारात्मक बाबी लक्षात घेतल्या तर धार्मिक व्यक्ती जातीयवादी आणि जातीयवादी व्यक्ती धार्मिक असू शकतो असं नाही, कारण जगातील प्रत्येक धर्म प्रेम, सहिष्णुता, परस्पर आदर आणि मानवतेच्या कल्याणाचा संदेश देतो. स्वतःच्या धर्माप्रती असलेले खरे समर्पण हे इतर धर्माबद्दल अविश्वास किंवा द्वेष निर्माण करत नाही. जातीयवादाचा काही लोकांनी अप्रचार केल्यामुळे तो अंधश्रद्धेचा विषय बनला आहे का? हो, तर नक्कीच बनलाय. भारत हे जगातील सर्वात मोठे लोकशाहीवादी राष्ट्र आहे. लोकशाही म्हणजेच काय तर अब्राहम लिंकन. लोकांनी लोकांच्या हिताकरता चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही. आणि लोकशाही जर टिकून ठेवायची असेल तर राष्ट्रीय एकात्मतेची गरज आहे. राष्ट्रीय एकात्मतेची उभारणी ही विटामाती हातोड्याने होत नाही, तर लोकांच्या मनात आणि हृदयात या भावनेचा संतपणे विकास झाला पाहिजे. कम्युनिटी व सोसायटी या दोन संकल्पनामध्ये फरक आहे. कम्युनिटी म्हणजे समूह आणि सोसायटी म्हणजे समाज. वसुधैव कुटुंबकमचा विचार पुढच्या पिढीला सांगितला गेला पाहिजे. सर्व संतांनी राष्ट्रीय एकात्मतेचा विचार सांगण्याचा प्रयत्न केला, म्हणूनच तर नामदेवांचे अभंग पंजाबपर्यंत गेले. खरं तर धर्मामुळे माणसे जोडली गेली पाहिजे. जात, धर्म, पंथ यांचा वापर हत्येसारखा होता कामा नये. शेवटी एवढेच सांगते, जातीयवादाच्या विरुद्ध वैचारिक संघर्षाचा अर्थ लोक जनसामान्य आणि बौद्धिक लोकांपर्यंत पोहोचवणे, सांप्रदायिक गृहीतकांचा खोटेपणा, सांप्रदायिक तर्कशास्त्र, जातीयवादाचे प्रकार जे लोकांपर्यंत पोहोचवतात. समस्या ही खरी समस्या नाही आणि जातीयवाद जे म्हणतात ते खरे उत्तर नाही. जातीयवाद ही एक वैचारिक संकल्पना आहे. जातीयवादाचा राष्ट्रीय सुरक्षेला धोका आहे असे समाजात अनेकदा धारणा असते, पण जातीयवादाचा राष्ट्रीय एकात्मतेला नाही. आपण कोणत्या प्रकारच्या जातीवादाकडे पाहत आहोत त्यावर ते अवलंबून आहे, त्यावर ते अवलंबून आहे. आणि लोकशाही जर यशस्वी करायची असेल तर बंधुत्वाशिवाय ते शक्य नाही. देश राहण्यासज्ज अजोड आमची एकात्मता, देश राहण्यासज्ज अजोड आमची एकात्मता, कर्तव्य सारे पार पाडून देशात नांदू शांतता, कर्तव्य सारे पार पाडून देशात नांदू शांतता. धन्यवाद.